संबंध आला नाही अशा प्रकारचे क्लिअर हे झालं अध्यक्ष महोदय जयंत पाटील ते काही लोक अहिल्यानगरच्या रोहितदा पवारांच्या मतदारसंघामध्ये कुठंतरी स्पेशल डुकराचं मटण भेटतं त्या ठिकाणी दारूच्या धंद्यावरती आणि डुकराचं मटण मिळतं तिथं कुणाच्या तरी मारामाऱ्या झाल्या की लगेच दुसऱ्या दिवशी चालू करायचं चा, सुरेश दास यांनी हानमार केली अध्यक्ष महोदय दहा पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसाच्या नंतर सुद्धा अजून कुठेही चौकशीमध्ये काही सापडत नाही आणि उठायचं सुटायचं आणि इज्जती घ्यायच्या अशा कोणाच्याही इज्जती घेण्याचा तुमचा संबंध नाही आणि अध्यक्ष महोदय बारा नाही नाही दादा तुमचा रा हा दादांना बोलू द्या मग बोलतो बोला त्यांना अध्यक्ष असेल तर बोलत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघाचं नाव या ठिकाणी अध्यक्ष महोदय घेतलं अध्यक्ष महोदय जामखेड ही भूमी पुन्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्मभूमी आहे संत श्री गीतेबाबांची ते कर्मभूमी आहे संत श्री सीतारामबाबांची कर्मभूमी आहे आणि इथं बोलत असताना धस साहेबांनी जो उल्लेख केला कुठल्या तरी मटणाचा हा उल्लेख तेसुद्धा डुकराचं मटण हे अयोग्य आहे उदाहरण द्यायचं असेल तर काल्पनिक कुठेही द्या मतदारसंघाचं नाव घेऊन तुम्ही तुमचं कुठला विषय लपवण्याचा नाही तर त्याला पाठी पाठीमागे पा, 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 टाकण्याचा प्रयत्न कृपा करून होऊ नये आणि हे जे काय बोललेत माझ्या मतदारसंघाबद्दल तर ते जे काय आलं असेल ते डिलीट करावं अशी मी आपल्याला मागणी करतो आझा तो मतदान नव्हता अहिल्या देवींचं गोदड महाराजांचा मी सुद्धा त्या मतदारसंघामध्ये मी पण काम केलेलं आहे राष्ट्रवादीचा म्हणून अध्यक्ष महोदय बरं का मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही पण ज्या हॉटेलवरती ठीक आहे मी माझा शब्द परत घेतो कोणता घेतलं ना हां ते भेटतं तिथं जिथं भेटतं तिथं भेट भेट मारामाऱ्या झाल्या अध्यक्ष महोदय त्या भागामध्ये कोणता एक देव आहे आणि तिथपासून रोहित रुई छत्तीशी पर्यंत सुरेश राव सुरेश राव विषय विषय मर्यादित आहे बोलतो लवकर घ्या हे बघा ऐका नाव न घेता अशा पद्धतीने वळवावळ करून जयंत पाटील साहेब जे बोलले ना त्याच्यामुळे मी हे बोलतोय विषय वेगळा आहे नव्हतो तुम्ही त्याच्या रात्री एक एक वाजता माझ्या स्वतःच्या घरामध्ये मव सरकार असताना यांनी रात्री भीशे, भीशे एक एक वाजता डिवायस पिन पी आय माझ्या घरामध्ये एक वाजता दरवाजा उघडून आणायचे आहेत का घरात बघायला आलो हे मव्याच्या सरकारामध्ये आम्ही अनुभवलेलं आहे अध्यक्ष महोदय यांनी फार चुकीच्या पद्धतीने वागणूक त्या कालावधीमध्ये दिली कंगना राणावतचं घर पाडण्यापासून सगळ्यापर्यंत अध्यक्ष महोदय बिलाचा विषय थोडक्यात हा या बिलाचा विषय बोलतो या बिलामध्ये अध्यक्ष महोदय सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन मराठवाड्यातली मुक्त होणारे अध्यक्ष महोदय ही थोडी थोडकी जमीन नाही आणि आमचा तर आग्रह असा आहे अध्यक्ष महोदय हिंदू देवस्थान जमिनीवरती जे मदत मासच नाही किदमत मास सुद्धा ही जी नोंद आहे या नोंदीच्या बाबतीत जे मस्जिद इनाम जमीन असेल त्याच्या बाबतीत ते ठेवावं परंतु हिंदू देवस्थानाच्या जमिनीवरच खिदमत माझ सुद्धा कारण ह्याच्या कोणाच्या त्या काय हो भास्करराव काय म्हणत आहे भाषण बाहेरून आहे का तुम्हाला अडचण वाटत असेल तर बाहेरून आहे का तसं काय सुरेश सुरेशराव थोडक्यात अध्यक्ष महोदय मी संपवतो तर ह्या बाबतीमध्ये सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन आणि जवळपास साडेचार लाख हेक्टर जमीन ही खिदमत मासमध्ये अडकलेली आहे हो अध्यक्ष महोदय या जमिनी एका कुठल्या मतदारसंघामध्ये नाहीत एका जमिनी एका तालुक्यात नाहीत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये डबल डबल रिपीटर शहात्तर तालुक्यामध्ये ह्या जमिनी आहेत आणि याच्या बाबतीतला निर्णय यापूर्वी कधी होत नव्हता एकनाथ शिंदे साहेब माननीय फडणवीस साहेब आणि तत्कालीन महसूल मंत्री माननीय विखे पाटील साहेब आणि आत्ता हा जो निर्णय घेत आहेत बावनकुळे साहेब यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्ष महोदय जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की असं कोड्यामध्ये बोलू नका जे काय व्हायची त्या सगळ्या चौकशीला सामोरं जाण्याची आमची तयारी आहे गेलोत अध्यक्ष महोदय पाच पाच वर्ष याच्यामध्ये चौकशीला सामोरं गेलो त्याच्यामध्ये कुठेही काय सापडलं नाही आणि आता जे तुम्ही भांडणं भिंणं मानतायत ना कुणाची भांडणं झाली काय झालं त्याची चौकशी करावी मी एस पींना स्वत पत्र दिलंय तिथल्या की याची खरोखरच चौकशी करा हे कुणी कुणी भांडणं केलंय कोणाबरोबर भांडण झालंय त्याच्याशी आमचा संबंध नसताना सुद्धा विनाकारण कोणाला तरी उचलायचं फेसबुकवरती बोलायला हवायचे अध्यक्ष महोदय मीडियावरती बोलायला हवायचे आणि माणसाच्या लोकप्रतिनिधींच्या इज्जती घ्यायच्या हा धंदा जरा बंद करावा अशा प्रकारची माझी विनंती आहे